तिळाची पोळी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा असतो की आपण गूळ कोणत्या प्रकारचा वापरत आहोत ते. तर आपण दोन प्रकारचे गूळ इथे वापरू शकतो. एक असतो चिक्की गूळ आणि एक असतो आपला साधा गूळ. तर इथे मी साधा गूळ वापरत आहे. आणि सगळ्यात पहिला मी प्रमाण सांगते की एक वाटी मी इथे आपलं जे पांढरं तीळ आहे ते घेतलेलं आहे. तर जेवढं आपलं तीळ असतं ना तेवढंच आपला गूळ असावा, तोही खिसलेला. तर इथे तुम्ही बघताय प्रमाण, दोन्ही मी एक समान इतकं तीळ आणि गूळ घेतलेलं आहे. आता येऊयात गुळाकडे. तर गूळ हा माझा इथे साधा गूळ जो मिळतो बाजारात तो आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर का अतिशय मऊ अशी पोळी हवी असेल तिळाची तर नेहमी साधा गूळ वापरावा. आणि दुसरी एक अजून एक त्यातली महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा तुम्ही गूळ हा पोळीमध्ये जास्त वापरता तेव्हा तुमची पोळी अधिक मऊ होते. आता दुसरी एक तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे काय की तिळाची पोळी करत असताना जर एखाद्याला कुरकुरीत तिळाची पोळी हवी असेल तर त्यांनी चिक्की गूळ वापरावा. चिक्की गुळाने काय होतं, जी काही पोळी असते ना ती आपली कुरकुरीत बनते आणि थोडीशी वातड म्हणजे कडक बनते. जर तुम्ही कुठेतरी प्रवासाला वगैरे चालला असाल आणि तुम्हाला जर का 8 ते 9 दिवसांसाठी किंवा 10 दिवसांसाठी जर तिळाची पोळी खायची असेल तर तुम्ही चिक्की गूळ वापरला तर ती पोळी जास्त दिवस चांगली टिकते. याही गुळाचा वापर आपण चांगल्या चांगल्या पोळी करण्यासाठीच करतो, पण जेव्हा आपण साधा गूळ वापरतो तेव्हा आपल्या ज्या काही तिळाच्या पोळ्या असतात ना त्या मऊसूत बनतात, मग लहान पोरं देखील ते आवडीनं खाऊ शकतात. त्यामुळेच मी इथे काय केलेलं आहे तर एक वाटी तीळ घेतलेला आहे, तर तेवढ्याच प्रमाणात एक वाटी मी गूळ घेतलेला आहे. आणि याला कोणत्याही प्रकारचा आपल्याला गुळाला पाक वगैरे करायचा नाही आहे किंवा पाणी घालून ते थोडासा वितळून वगैरे घ्यायचा नाही आहे. अतिशय साधी आणि सोपी मी पद्धत इथे सांगितलेली आहे जी कोणीही करू शकेल घरामध्ये, इतकी सोपी पद्धत मी इथे सांगितलेली आहे. तर सगळ्यात पहिला आपण काय करूयात, जे हे मी तीळ घेतलेलं आहे याला चांगल्या रीतीने भाजून घेऊयात जोपर्यंत हे पॉपकॉर्नसारखे उडत नाहीत तोपर्यंत. बघा एकदम कमी गॅस मी केलेला आहे, लावलेला आहे. आणि आता जे काही आपले तीळ आहेत ना ते अतिशय चांगल्या रीतीने भाजून घ्यायचे आहेत मंद आचेवर. आपल्याला गॅस हा मोठा ठेवायचा नाही आहे. त्यांनी काय होतं की आतमध्ये जे काही आपले तीळ असतात ते तसेच कच्चे राहतात आणि वरूनच फक्त कलर चेंज होतो. तर आपल्याला असं करायचं नाही आहे, तर आपल्याला अगदी मंद आचेवरती स्लोली स्लोली आपल्याला हे काय करायचं आहे तर तीळ पूर्ण भाजून घ्यायचे आहेत. कंटिन्यू हलवायचं आहे, कारण की एकात दुसरे तिळाचे जे काही पॅचेस असतात ना ते जर हलवले नाहीत तर ते करपट होतात आणि मग आपली पोळी ही चांगली लागत नाही किंवा खमंग लागत नाही. जर तुम्हाला तिळाचा खमंगपणा टिकवून ठेवायचा असेल तर मंद आचेवरती कंटिन्यू असं हलवत राहायचं आहे.
आता थोड्या वेळाने काय होईल की जे काही जे तिळाचे हे असतात ना, कण असतात किंवा दाणे आहेत ना हे तिळाचे, हे उडायला लागतात आणि ते आपलं इंडिकेशन असतं की बाबा आपलं जे काही तीळ आहे ना ते आता चांगलं भाजायला आलेलं आहे. तर मी आता हे पूर्ण छान रीतीने भाजून घेते. भाजण्यासाठी एक 7-8 ते 10 मिनटं तुम्हाला लागतील मंद आचेवर. तर मी आता हे पूर्ण छान भाजून घेते. बघा अशा रीतीने आता भाजत तीळ आलेले आहेत. थोडे थोडा आवाज आपल्याला कट कट असा आवाज येतोय तीळ भाजलेल्याचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असते की तिळाची पोळी करत असताना याच्यामध्ये काही जण सारण जे असतं ना आपलं ते थोडंसं बांधलं जावं म्हणून ह्याच्यात बेसन पीठ वगैरे घालतात किंवा शेंगदाण्याचं कूट घालतात, कोणी कोणी खोबऱ्याचं किस घालतात. तर आपल्याला मग ती अस्सल तिळाची पोळी बनत नाही, बरोबर की नाही? आपल्याला तिळाच्या पोळीमध्ये फक्त तिळाचा स्वाद हवा, म्हणूनच तिळाची पोळी करत असताना ह्या जर बारीक सारीक ट्रिक्स आपण जर का फॉलो केल्या ना तर आपली तिळाची पोळी ही अस्सल चवीची तिळाचीच पोळी राहते, ज्याच्यामध्ये पोळी खाताना कळतं की बाबा ही तिळाचीच आहे, याच्यामध्ये ना शेंगदाण्याचा स्वाद हवा आहे ना खोबऱ्याचा स्वाद हवा आहे. आणि जर अगदीच हवा असेल तर तुम्ही किंचितभर सुंठ घालू शकता. जेव्हा कुठला आपण गुळाचा पदार्थ करतो तेव्हा सुंठ हा त्याच्यामध्ये सगळ्यात चांगल्या चवीचा लागतो आपल्याला. आणि जेव्हा साखरेचे पदार्थ करतो तेव्हा शक्यतो वेलदोड्यांचा वापर करावा. तर जर हवंच असेल की बाबा थोडंसं मला माझी पोळी ही सुगंधित हवी आहे तर सुंठ तुम्ही वापरू शकता, नाहीतर फक्त तीळ आणि गूळ अशीच वापरून आपण तिळाची पोळी करावी की जेणेकरून ती ऑथेंटिक बनेल आणि अस्सल चवीची बनेल. बघा आता थोडासा धूर वरती येत आहे, एकसारखे सगळे दाणे माझे काय होत आहेत तर भाजले जात आहेत. आणि हीच सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप असते तिळाच्या पोळीतील की तुमचं तीळ किती खमंग रीतीने भाजलं गेलेलं आहे, त्याच्यावरती आपल्या पोळीचा पोत ठरतो की ती किती खमंग झाली आहे, किती मऊ झाली आहे किंवा किती कडक झाली आहे. हे गूळ आणि तीळ भाजण्यावरती आहे. तर तीळ माझे अतिशय चांगले भाजले गेलेले आहेत. आता भरपूर तीळ असल्यामुळे ते असे उडत नाही आहेत ह्याच्यामध्ये. जर आपण पसरट भांडं घेतलं असतं तर त्या क्वांटिटीला ते तीळ उडलेले आपल्याला दिसले असते, पण इथे मी कढईमध्ये करते त्यामुळे फक्त तिळांचा कट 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 असा आवाज येतोय आणि ते देखील खूप इम्पॉर्टंट आहे की आपलं तीळ हे भाजलं जात आहे. फक्त काय करायचं की भाजल्यानंतर हे पटकन एका दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचं, नाहीतर ह्याच कढईत ठेवलं तर पुन्हा काय होणार, तीळ करपणार. चला आता हे पूर्ण आपले तीळ असे छान भाजले गेलेले आहेत. आता आपण ह्याला बाजूला काढूयात.
तुम्ही बघताय मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये जे तीळ होते ना ते आपले असे थंड व्हायला ठेवलेले आहेत. त्याच कढईत ठेवला तर तीळ पुन्हा करपणार, त्यामुळे असे सेपरेट मी काढलेले आहेत. आणि आता ह्याला थंड होऊन द्यायचं आणि मग आपण पुढची महत्त्वाची स्टेप करणार आहोत, ज्याला गुळाचा आपल्याला पाक करावा लागणार नाही किंवा गुळामध्ये थोडंसं पाणी घालून गॅसवर ठेवून तो आपल्याला वितळवायला देखील लागणार नाही. तर ती काय स्टेप आहे ती मी तुम्हाला अगदी इझी, अतिशय सोपी स्टेप आहे, ते तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि पटकन आपल्याला पोळी करता येते. अगदी उठलो आणि आपल्याला म्हणायचं आहे की बाबा चला आज मी तिळाची पोळी करणार आहे आणि अगदी बघता बघता 15 मिनिटात तुमची तिळाची पोळी तयार असते. इतकं हे सोपं तिळाच्या पोळीचं हे असतं. आणि मेन म्हणजे तिळाच्या पोळीची जी काही पोत राहणार आहे ना तो आपण वापरलेल्या गुळामुळे आणि वापरलेल्या गुळामुळे ती मऊसूत राहील. दुसरी गोष्ट वातड होणार नाही. तिसरी गोष्ट खमंग तीळ भाजले गेल्यामुळे आपली जी काही पोळी आहे ती देखील खमंग राहील. आणि तुम्हाला जर हवंच असेल काही सुगंधित मसाले घालायचेच असतील तर तुम्ही वेलची अथवा सुंठ घालू शकता. शक्यतो सुंठ घालावं, कारण की जेव्हा आपण गुळाचे पदार्थ करतो तेव्हा सुंठेचा स्वाद अतिशय चांगला लागतो. चला याला आता थंड होऊन देऊयात. आपले जे तीळ होते ना ते पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता ह्याला घालूयात आपण मिक्सरमध्ये. त्याच पद्धतीने आपण जेवढ्या मापाचा गूळ घेतलेला आहे ते देखील आपण ह्या मिक्सरमध्ये घालूनच काय करायचं आहे आता बारीक करायचं आहे. आणि हे सगळं मिश्रण आता आपण बारीक करून घेऊयात. मी तीळ आणि गूळ एकत्र केलेला आहे. आता तुम्हाला जर याच्यामध्ये काही मसाला टाकायचा असेल तर सुंठ पावडर किंवा वेलची पावडर तुम्ही ह्यातच मिक्स करून पुढची प्रोसेस करू शकता. मी आता इथे फक्त तीळ आणि गूळ इतकंच वापरत आहे, कारण की मला अस्सल चवीची तिळाची पोळी हवी आहे, त्यामुळे मी सुंठही वापरणार नाही आणि वेलदोडाही वापरणार नाही आहे. तर आता मी पूर्ण तुम्ही बघताय की तीळ आहे आणि तिळाच्या वरती मी गूळ घातलेला आहे. आता हे फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही आता ह्याच्यामध्ये बघू शकताय की किती छान एकजीव हे मिश्रण झालेलं आहे ना. तुम्हाला ह्याच्यात ओलाव्यासाठी जे काही आपलं गूळ होता तो वितळून घ्यायची गरज भासली नाही किंवा जे काही तूप वगैरे काय आपण म्हणतो ते काही घालायची गरज लागत नाही. जस्ट हे गूळ आपला साधा घ्यायचा आणि जे काही आपले तीळ आहेत ते भाजायचे आणि फक्त मिक्सरला फिरवून घ्यायचे. तरी पण आपल्याला बाइंडिंगसाठी कोणत्याही प्रकारचं वेगळं साहित्य ह्याच्यामध्ये वापरायची गरज भासली नाही. चला तर मग आता पोळ्या करायला घेऊयात. तुम्ही सारणाचा आपल्या पोत पाहू शकताय, इतके सुंदर सारण हे बनलेले आहे. हे बघा, कोरडे देखील नाही, जास्त ओली देखील नाही, अशा रीतीचं हे आपलं सारण इथे तयार झालेलं आहे.
तुम्ही जर म्हणाला की एखादा गोळा होतो की नाही दाखवा, तर हे बघा अगदी ह्याचे लाडू देखील वळतायत. हे बघा, काही बाइंडिंगसाठी आपण वापरलेलं नाहीये, जस्ट तीळ आणि गूळ, कारण सगळं जे काही असतं ते गुळावरती असतं. तोही मी चिक्की गूळ वापरलेला नाहीये. तुम्ही ते बघताय, असा एक उंडा करून आपल्याला तिळाचं मी सारण ह्याच्यामध्ये भरलेलं आहे. तिळाचं सारण दाबून भरायचं नाही, नाहीतर काय होतं एकाच ठिकाणी तो पोळी लाटताना काय होतं एकाच ठिकाणी बसला जातो, कडेपर्यंत जात नाही. जितका आपल्याला सुट्टा सुट्टा भरता येईल इतका असा सुट्टा मी इथे भरलेला आहे. आता ह्याचा आपण काय करूया, एक उंडा करून पोळी लाटायला घेऊयात. इथे बघताय मी उंडा तयार करून घेतलेला आहे. आता फक्त ह्याला चपटा करून घ्यायचा. याला मी असं चपटा करून घेतलेला आहे जेणेकरून सारण जे असतं ना ते कडेपर्यंत जातं. त्यामुळे असं उंडा केल्यानंतर असं हाताने पहिला चपटं करून घ्यायचं आणि मग आता ह्याची पोळी लाटायला सुरुवात करायची. चला तर मी आता ह्याची पहिल्यांदा पोळी लाटून घेते. ह्याला असं पिठामध्ये पहिल्यांदा घोळायचं, नंतर पोळी लाटायला सुरुवात करायची. तर आता मी ह्याची पोळी लाटून घेते. पोळी लाटत असताना हलक्या हाताने लाटायची, अजिबात त्याच्यावरती जोर द्यायचा नाही. आणि मधी पोळी थोडीशी काय म्हणतो आपण फुगीर ठेवून कडेचे सगळे पातळ काठ चांगल्या रीतीने लाटून घ्यायचे. छान लाटून झालेली आहे. आता आपण तूप लावून ही पोळी आता भाजून घेऊयात. गॅस थोडासा मीडियम फ्लेमवरती करायचा आणि भरपूर तूप लावून आता ही पोळी छान अशी भाजून घ्यायची. तूप एकदम व्यवस्थित लावायचं आणि तुपात भाजलेली पोळी अतिशय खमंग लागते. लहान मुलं जर घरात असतील तर ती आवडीने खातात आणि मेन म्हणजे तुपाने अजून पोळी थोडी मऊ राहण्यास काय होते, मदत होते. तूप आधी सगळीकडे असे वरच्या सरफेसला लावून घ्यायचं, संपूर्ण तूप असं छान रीतीने लावून घ्यायचं. आणि थोडे थोडे असे फुगे यायला चालू होतात वरती की मग पोळी पटकन उलटायची. पोळी उलटली की त्याही बाजूनी काय करायचं, छान तूप लावून घ्यायचं.
पोळी जशी जशी भाजत जाईल तशी तशी ती फुगीर बनत जाते आणि फुगते चांगली. पोळी छान फुगली की ती मऊसूत राहायला मदत होते. कडेचे काठ भाजून घ्यायला मात्र विसरायचे नाहीत, नाहीतर पोळी मधी भाजली जाते आणि कडेचे काठ तसेच राहतात. पूर्ण खमंग वास सुटलेला आहे तिळाचा, गुळाचा आणि तुपाचा मेन. असं घडी करून घातलं की काठ चांगले भाजले जातात. हे बघा, काठ आता छान भाजले जातात. तर इथे आपली पोळी भाजून झालेली आहे व्यवस्थित, तुम्ही बघू शकता. काठ भाजून पण झालेले आहेत. आता ही पोळी काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहताय माझ्या सगळ्या पोळ्या ह्या तयार करून झालेल्या आहेत. आता ही पोळी किती मऊ झाली आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल ना तर मी दाखवते. तर तुम्ही बघा, ही पोळी इतकी मऊ झालेली आहे की तुम्ही त्याचा असा हे करून देखील हे करू शकता किंवा हातातनं असं हे बघा, इतकी मऊसूत ही पोळी होते. जर सांगितलेल्या ट्रिक्स जर आपण वापरल्या, गूळ चांगला असेल ना की पोळी मग व्यवस्थित होते. तर अशा रीतीने माझी ही पोळी झालेली आहे. शेवटपर्यंत तुम्हाला इथे सारण दिसेल, अगदी शेवटपर्यंत सारण काटाकाटापर्यंत भरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली ही तिळगुळाची पोळी तयार झालेली आहे. तर एवढं सारण आपण नेहमीचंच उरतं आणि ते उरावं देखील ते एक शुभ मानलं जातं की कोणत्याही मोदकाचं सारण असो किंवा दिवाळीत केलेल्या करंजीचं सारण असो किंवा असं मकर संक्रांतीला केलेल्या तिळाचं सारण असो, ते जर उरलं ना की म्हणतात की बाबा शुभ आहे. आता हा झाला एक ट्रॅडिशनल व्ह्यू.
पण उरलेल्या सारणाचं आता करायचं काय, तर एक तर तुम्ही स्टीलच्या डब्यात स्टोअर करून हे बाहेर ठेवू शकता. थंडीचे दिवस असतात त्यामुळे गूळ वितळण्याचा काही सवाल येत नाही. आणि जर उन्हाळ्याचं जर म्हणजे दमट वगैरे वातावरण असेल एखाद्या ठिकाणी, एखाद्या प्रदेशामध्ये, तर तुम्ही हे फ्रीजला देखील ठेवू शकता. फ्रीजला ठेवाल तर 15 ते 20 दिवस हे चांगलं चांगलं सारण टिकतं. आणि वर ठेवत असाल तर तुम्ही 8 ते 10 दिवसांमध्ये हे सारण संपवायचं, कारण की त्याच्यानंतर थोडं थोडं जे काय आपण म्हणतो ना की प्रत्येक पदार्थाचं जास्त दिवसानंतर ते पदार्थ काय व्हायला चालू होतात की ते फिके पडायला चालू होतात. तर पोळी तशी खमंग लागणार नाही जितकी ताजी असताना लागते. तर आता हे मी माझ्याकडे काचेचा डबा आहे, एअरटाईट कंटेनर आहे, त्याच्यामध्ये मी आता हे स्टोअर करून ठेवते. तर असं मी एअरटाईट कंटेनरमध्ये काचेच्या याला स्टोअर करून आता मी हे ॲक्च्युली बाहेरच ठेवेन, कारण की एक 2-3 दिवसात मी हे सगळं सारण संपवून टाकेन, तर मला फ्रीजला वगैरे ठेवायची काही गरज नाही आहे. तर अशा रीतीने तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये हे सारण स्टोअर करू शकता.